प्रथम क्रमांकाच्या तिन्ही कुस्त्या एकदम इथं लागतील आणि सगळेजण बाहेर जाऊन बसतील. हे सूचना सगळ्यांनी त्या वेळेला प्रथम क्रमांकाच्या तिन्ही जे संयोजक आहेत त्यांनी इथं उपस्थित राहायचं आहे.
ओके ओके,
कुस्ती सुरुवात होणार आता. Deva Thapa खरोखरच थापा येतो. असा Deva Thapa नेपाळचा पैलवान आहे. हात ऊपर कीजिए देवा. कडेगावचा महाराष्ट्र केसरीचं मैदान दोन हजार आठचा अधिवेशन घेतला. माननीय महाराष्ट्र राज्याचे एक अभ्यासू नेतृत्व असणारे माजी वनमंत्री, अनेक खात्यातले खातं भूषवली झाले, मंत्रीपद भूषवले आणि त्या मंत्रीपदाचा योग्य उपयोग या सांगली जिल्ह्यासाठी झाला. असे पतंगराव कदम साहेबांनी अधिवेशनाची तयारी केली आणि ते अधिवेशन झालं दोन हजार आठ ला. पण तारीख होती नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी दोन हजार नऊ.
बरोबर.
आणि कुस्ती लागत्या Deva Thapa आणि जावेद कुरेशी उत्तराखंड. आता त्याच्या माकड उड्या बघायला मिळणार. सगळेजण युट्यूबवर बघत होते, आता साक्षात समोर चालू होणार उड्या. एखादी उडी तुमच्या अंगावर येईल, नोंद घ्या. कसा गडी आहे बघा, चिटूक पाखरासारखा, दोन्ही पायाला निकाब लावलेला Deva Thapa नेपाळचा पैलवान आहे. अशी कुस्ती लागल्या, सुरुवात झालेली आता मनोरंजन कुस्तीची.
आत आत घ्या, आत घ्या.
मनोरंजन कुस्तीची सुरुवात झाल्या.
या.
दोन तीन मिनिटं अखंड मनोरंजन होणार आहे, अखंड मनोरंजन होणार आहे. चले, हा चला कुस्ती करा, बर चालू दे. चले चले लढे, हा
चलिए कुस्ती करिए पहलवान.
मनोरंजनात नाही खरी गुरु कुस्ती आहे, त्या पद्धतीनेच बघा.
खरी पुढे ना, चालू दे कुस्ती.
रुपये दोन लाख दिले, कुस्ती करा. अरे वा, कुस्ती मात्र बघा.
धोबी बचाव करण्याचा प्रयत्न
चल चल चल, कुस्ती करो.
उत्तराखंडच्या पैलवानचा,
पैलवान जी, कुस्ती करो.
पण देवा थापा बचावलेला आहे आणि परत समोरासमोर कुस्ती चालू आहे.
परत समोरासमोर.
सुहास निकम सर पंच आहेत त्या कुस्तीला.
अविनाश भोजनाळे, इचलकरंजी गाडीचे ड्रायव्हर.
आणि
बच गया, बच गया, लेकिन पकडा गया. कुस्तीतला जादूगार आहे. त्याच्या हातात तुम्ही आम्ही हात दिला तर जाता जाता तो धोबी लावे.
हो
ते नाव वेगळा आहे, घुटना ठरलेला आहे.
दोन
कुस्तीतला जादूगार दिलीप सिंग गाडीवाल्याची आठवण आली. दिलीप सिंग गाडीवाले.
अविनाश भोजनाळे, आपण गाडीजवळ जा. हा हा, चलो चलो पैलवान, ऐसा मत करो. हो, दिलीप सिंग गाडीवाला, नारायण साळुंके आणि दिलीप सिंग गाडीवाल्याची कुस्ती याच परिसरात लागली. एक तास कुस्ती होते. महाराष्ट्राच्या रथी महारथीला त्यांना त्या काळामध्ये मारलेलं होतं. तोही रेल्वेचा पैलवान होता. त्याला आत घ्या, आत घ्या. त्याला सांगा जरा मागे सरकू नको म्हणून. हे पैलवान असं का रे, ऐसा नाही करने का पैलवान जी.
कुस्ती करिये पैलवानजी, झगडा करणे का?
कुस्ती करे चलिए आणि समोरासमोर.
बारक्या पोराला दिसतोय का नाही? पण
आपल्या मानावर एखादा ठोका पडला तर सिटी स्कॅन करावं लागेल.
रोजच्या रोज त्या मोबाईलला त्याची कुस्ती असते.
दररोज मोबाईल गार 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 R R R R R खतरनाक.
अरे बापरे,
टाळ्या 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 टाळ्या. वा रे वा.
चल ये म्हणतोय,
Deva Thapa जावेद कुरेशी कुस्ती लागल्यासमोर
चल ये म्हणतोय.
दादा शेटे कार्तिक काटे कुस्ती लागल्या. गणेश जगताप आज चला. वा वा
दोघांची वाहवा.
वा.
आणि दादा शेळकेनं कब्जा घेतलेला आहे.
शबास.
फोटोग्राफरनं छायाचित्र टिपलं.
अनेक पत्रकार मित्र मित्र प्रिंट मीडिया इथं हजर आहे.
अरे वा, सुंदर धोबी मारण्याचा प्रयत्न होता.
पलूसच्या मैदानचा शब्द आणि शब्द सगळा वर्णन आहे, वर्णन येणार आहे उद्याच्या पेपरला.
बरोबर, उपस्थित आहेत तिथं,
अनेक पत्रकार
त्यांच्या डोळ्याचं पारणं फेटलं. जे उपस्थित नाही त्यांना मात्र उद्या सात वाजता खार बसल्या ऐकू पाठीमागं लावली, पुन्हा ताबा घेतला.
राहाडे राहाडे न्यूज चॅनेलचे तुकाराम धायगुडे थापाच्या कुस्तीचा क्षण टिपताय.
कुठून कुठून कसं चाललाय कसं चालू आहे.
तुकाराम धायगुडे, पुढारी न्यूज चॅनेल, धन्यवाद.
दादा शेख एक कार्तिक काटे खराकडे गोष्टी आहे. लागत अशी माती घ्या, टाइमपास करू नका.
गणेश जगताप बिना पैलवान कुस्ती चालवणारा हात चला. गणेश जगताप आत या, Maharastra केसरी हर्षद सदगीर आत या, विकी चेहरा आत या.
हो,
या तिन्ही कुस्त्या तगड्या कुस्त्या संघर्ष चालवणार आहे. चला आत या.
घुटना
घोटना ठेवलेला आहे.
लाभरासारखा लागतोय,
जनप्रवास लाईव्ह जे चालू आहे त्याचे प्रतिनिधी शशिकांत रेपाळ, धन्यवाद.
हात काढलेला. काय करतोय बघा, नव्वद अंशाच्या वरती हात घ्यायचा नाही पहिलवान.
ए पुढे उभं राहिले, खाली बसा. मागल्यांना कुस्ती देत नाही, खाली बसा.
लय हात वरती घेतला तर
मागल्यांना कुस्ती दिसत नाही.
देवा थापाला गळ्यात हात बांधावा लागेल.
हो,
लय हात वरती घेऊन जाऊ नका.
ते बी त्याला धरून आणलं तसाच करणार. दोघांनाही माहिती आहे, अतिशय शाने. झारखंडचा एक आहे, नेपाळचा एक आहे, पण Maharastra मध्ये सराव करताय. अतिशय चांगलं काम आहे. हात बघा त्याला उलटा झालाय का, पायात मागा निघलाय.
जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्त्यांची मैदान, तिथं हनुमान हजर असतो. हनुमान चिरंजीव आहे.
बरोबर. काय झाले दादा कार्तिक रे? चलो पैलवान.
कार्तिक कुस्ती कीजिए दादा, कुस्ती करा. अजून गुडघे टेकले भाकरानं.
एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतला. डाव करा, परती डाव करा. अरे धरेल त्याचा डाव आहे, परती डाव आहे, करणाराच पहिले. आणि दादा शेळकेनं कार्तिक काटेचा ताबा घेतलेला आहे. कसा मागणं निघाला बघा. हा, तोंड करा आता, तोंड आत करा. त्याला डाव करता येईल नाही, सोडून लावा. दोघांची वावर. शाबास. प्राध्यापक निकम सर.
ईश्वर बापू, पुराण काळामध्ये कुस्ती चार प्रकारात खेळली जात होती.
हा, बरोबर.
एका प्रकारात प्रतिस्पर्धीला ठार मारलं जायचं, एका प्रकारात प्रतिस्पर्ध्याला नामोहरम करून पळवून लावलं जायचं, तिसऱ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला कपट्याला इजा केली जायची आणि चौथ्या प्रकारामध्ये प्रतिस्पर्ध्याला पाठ लावली जायची. हा प्रकार प्रचलित आहे.
तो हुकलं, दादाने कब्जा घेतलेला आहे.
बचला. कुस्ती पहा, देवा थापाची कुस्ती पहा. वा रे वा, वा रे वा. आता स्वारी घालण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती पहा, दोघांची वावा आहे.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
अतिशय सुंदर.
जांभूळ की कुस्ती, भीमसेनी कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि हनुमान की कुस्ती.
चलो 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 कुस्ती करो. चलो पहलवान कुस्ती करो. दादा शेळकेनं कार्तिक काटेवरती ताबा घेतलेला. जबरदस्त कुस्ती आहे. दादा शेळके वीस एक वर्षाचा हा पैलवान आज Maharastra तल्या अनेक पैलवानांच्या बरोबर लढण्यास सज्ज झालेला आहे. कोरोनाच्या आदल्या वर्षी
आणि हे कौतुक आहे पलूस कुस्ती कमिटीचा.
खरंच आहे,
अध्यक्ष दिलीप तात्या येसुरे, तसेच उपाध्यक्ष खजिनदार, सहखजिनदार, कार्याध्यक्ष या सर्व मंडळींचं कौतुक आहे. कमिटीची अधिकृत आहे.
सर्वांचं कौतुक आहे.
पैलवान दिलीप तात्या येसुरे अध्यक्ष आहेत कुस्ती कमिटीचे, कार्याध्यक्ष सयाजी घोरपडे, कार्याध्यक्ष वस्ताद नारायण शिसो, पैलवान मानसिंग तात्या कदम, उपाध्यक्ष पैलवान झुंजाराबा पाटील, उपाध्यक्ष अजित सदाशिव शिंदे, उपाध्यक्ष चंद्रकांत मोरे, उपाध्यक्ष हिम्मत शिसो,
हा हा आत
यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर समाधानाचं तेज झळकायला लागलेलं आहे. यासाठी केला होता खास म्हणतात ते.
डाव दिलेला.
काय धंदा चाललाय तिकडं? पोलीस प्रशासनानं तिथे लक्ष घालायचं आहे.
ए, दंगा काय चाललाय? दंगा करू नका.
पोलीस आहे, पोलीस आहेत, काय नाही.
अरे अरे वा रे वा,
सगळ्यांनी खाली बसा, काही नाही. सगळ्यांनी जागेवर बसा, काय झालेलं नाही.
जबरदस्त ढेर पटकारला.
सगळ्यांनी खाली बसा, काय झालेलं नाही.
खांद्यावरती घेतलं होतं देवा थापानं आणि बॅकथ्रो टाकण्याचा प्रयत्न होता, त्यातनं वाचलेला.
दादा शेळकेने कब्जा घेतलाय.
सगळ्यांनी बसून घ्या, काही झालेलं नाही. सगळ्यांनी खाली बसा.
फोडणी कारवाई पाहिजे पहिलवान आणि खाली निघून जाण्याचा प्रयत्न कार्तिक काटेचा.
हात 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 हात.
आणि
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जरा सगळ्यांना जास्तीत जास्त बसवून घ्या खाली.
आणि कार्तिक काटे आणि दादा शेळके तेवीस मिनिटाच्या लढतीनंतर कुस्ती बरोबर सुटलेले पत्रकार मित्र नोंद घ्या.
कुस्ती बरोबर. गणेश जगताप पाहत्या गणेश जगताप बिना पैलवान आहे, बिना पैलवान. संदीप पाटील साहेब बिना पैलवान पडायचे.
पत्रकार मित्र लिहून घ्या, दादा शेळके आणि कार्तिक काटे कुस्ती बरोबर झालेली आहे.
भारत मध्ये अक्षय शिंदे शरद पवारला पंच करताय का बघा, हात घ्या.
शबास शबास वा. राजू आवळे आणि त्यांचे सर्व सहकारी अनेक वर्ष अधिराज्य करणारे म्हणावा.
तेवीस वर्ष झाले हलगी वाजवतोय.
धन्यवाद.
दोन हजार तीन ला भारत विरुद्ध पाकिस्तान वारणानगरीमध्ये मैदान झालं आणि ह्याला हुडकून आणलं आणि पुन्हा एकदा वा रे वा, शाबास आहे, बच गया. टाळे टाळे टाळे, गडालो डावाची पकड. अरे बापरे, हा वा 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 वा.
भारत मध्ये आलेला आहे आणि उपमहाराष्ट्र केसरी अक्षय शिंदे आलेला आहे.
धन्यवाद देवा थापा. खुश वा रे वा.
बसून घ्या,
चला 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 पहिला.
बसून घ्या.